आज एका वेगळ्या विषयावर मी चिंतन करणार आहे. मी प्राध्यापक डॉक्टर सुनील करपे आज आपल्या सर्वांशी चर्चा करत असताना माझ्या असं लक्षात येते की एका महापुरुषाचं जीवन आज आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे आणि ते महापुरुष म्हणजे कोण आहेत तर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महापुरुषांचा जागर या सदराखाली आज आपण महापुरुषांचाच एका विचारावर आपण अभ्यास करणार आहोत. ते विचार आणि ते वैचारिक महापुरुष कोण आहेत, कोणाचा जन्म कुठे व्हावे कोणाच्याच हाती नसते. आपल्या जीवनाचा जन्मपूर्ण संदर्भ ते नियती ठरवित असते. जन्माबरोबर येणाऱ्या उपाधी स्वीकारून जीवनयात्रेला प्रारंभ करावा लागतो. काही व्यक्ती जीवनाच्या वाटेवरून निमूटपणे चालत राहतात, काही व्यक्ती चालता चालता थांबतात, विचार करतात, मागे पुढे पाहतात, ही वाट आली कुठून आणि कुठे जाणार? या जगात आणि एकच एक वाट आहे का, ती अटळ आहे का? असे विचार त्यांच्या भेदक बुद्धीच्या माणसापैकी मनामध्ये काही लोकांच्या येतात. न्यायमूर्ती रानडे हे उदारमतवादी आणि विवेचनवादी होते. पहा, बाबासाहेब आंबेडकर यांनी इतिहास कसा घडतो, कसा घडवला जातो याचे अभ्यास केला. इतिहास कसा घडतो, तो कोणाकडून घडतो, कोणत्या शक्तिप्रवाहांचा त्यावर प्रभाव पडतो याच्या प्रश्नांचे शोध घेण्यासाठी ते आयुष्यभर झटले. इतिहासाचा पट परमेश्वराच्या योजनेने उलगडत जातो. कुणी असा निर्वाळा दिला की भौगोलिक आणि नैसर्गिक शक्तींच्या आंतरप्रक्रियेतून तो घडत असतो. मार्क्स सारखे विचारवंत सांगून गेले, परस्पर विरोधी आर्थिक हितसंबंधाच्या संघर्षातून इतिहासाचे प्रगटीकरण होते. स्वामी विवेकानंद असे म्हणत, या जगात इतिहास म्हणजे महापुरुषांची चरित्र मालिका होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अभ्यासपूर्वक अशी ग्वाही दिली. पहा बरं का, इतिहासाच्या जडणघडणीत माणसाच्या शक्तीचा, बुद्धीचा आणि कर्तृत्वाचा मोठा वाटा आहे. इतिहास बदलता येतो, घडवता येतो आणि तो बदलण्यासाठी, पहा बरं का, म्हणजे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो बदलण्यासाठी सचोटी आणि बुद्धिमान माणसे असली पाहिजेत. आपल्या अन्य बांधवाविषयी ज्यांना आदर वाटतो आणि साचेबंद निर्बंधापासून समाजव्यवस्थेची रचना जी निर्माण केली पाहिजे, तोच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श होता. बुद्धिनिष्ठ आणि स्वाभिमानी माणसे हे जग घडवू शकतील असा आंबेडकरांना नेहमी विश्वास वाटे. 1935 मध्ये येवला येथे भरलेल्या अस्पृश्य परिषदेमध्ये त्यांनी अध्यक्षपदावरून सांगितलं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. का बरं केलं असं त्यांनी? का बरं, काय उद्देश होता हे करण्यामागे त्यांचा? हिंदू समाज ही एकमेव मजलेदार इमारत आहे. ज्याचा जन्म वरच्या मजल्यावर होतो तो वरिष्ठ, तो श्रेष्ठ मानला जातो. या इमारतीच्या वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिना नाही. ज्यांचा जन्म खालच्या मजल्यावर झाला त्यांनी तेथेच राहायचे, तेथेच मरायचे, तेथेच असह्य जीवन जगायचे. वरच्या मजल्यावर आणि असणारी व्यक्ती म्हणजे अगदी श्रेष्ठ व्यक्ती, आणि खालच्या मजल्यावर जन्मणारी अगदी भ्रष्ट आणि कनिष्ठ व्यक्ती. कुठून आला हो हा न्याय? माणसांनी निर्माण केलेल्या माणसांच्या या कारागृहात मी राहणार नाही. माझ्या दलित बांधवांना राहू देणार नाही. नव्या विचारांचा सुरुंग हा आणि तुरुंग मी फोडल्याशिवाय बाहेर पडणार नाही आणि मी मरणार नाही, अशा शब्दात महापुरुषांनी आपला उद्वेग व्यक्त केला. का बरं व्यक्त केला हा उद्वेग? कारण त्यांनी अभ्यास करून चिंतन केलं होतं म्हणून. या उद्वेगाचे पडसाद देशाच्या कानाकोपऱ्यात उमटले. अनेकांनी डॉक्टर आंबेडकरांशी संपर्क साधून संवाद संभाषण करून आपला चित्ताचा दाह कमी करण्याचा प्रयत्न केला. महात्मा गांधी, स्वातंत्र्य सावरकर यांच्यासारख्या लोकनेत्यांनी त्यांना साकडे घातले. त्यांनी दरबदर करू नये अशी त्यांनी विनवणी केली. आंबेडकर सर्वांचे ऐकत होते, मनाशी विचार करत होते, अनेक धर्मग्रंथाची आलोचना करत होते. आंबेडकरांनी आपल्या जंतरमनात रात्रंदिवस चालणाऱ्या युद्ध प्रसंगाचे वर्णन केले आहे. ते पुढे शब्दात म्हणतात, ज्या समाज व्यवस्थेत, म्हणजे त्यांनी पुढील प्रमाणे सांगितलं, पहा नीट ऐका लक्षपूर्वक त्यांनी काय सांगितलंय. ज्या समाज व्यवस्थेत आणि धर्मरचनेत कोट्यावधी लोकांनी स्वतःचा दोष नसताना गुन्हेगारापेक्षा वाईट रीतीने वागवले जाते, तिचा आवर करण्याचा अपराध कसला? हिंदू धर्मातील सुज्ञ लोकांनी दंभ आणि वेडेपणा यापासून आपल्या भावनांना परावृत करण्याचा कितपत प्रयत्न केला आहे. हिंदू धर्माला लागलेली आहोटी उघड्या डोळ्यांनी मिळत दिसत असताना समतेचा धडा देण्याचा कितपत तुम्हाला अधिकार आहे? डॉक्टर आंबेडकर यांच्या मनात आणि जीवनात अनेक आघाड्यांवर लढणारे अनेक प्रसंग त्यांच्या आयुष्यात आले. ते पहा बरं का, डॉक्टर आंबेडकर हे अखिल जीवन एक शोधयात्राच म्हणावी लागेल, नीट अभ्यास केला तर. 14 एप्रिल 1891 मध्ये त्यांचं ज्यावेळेस त्यांना एक लक्षात ठेवा, म्हणजे जन्म कधी होतो महापुरुषांचा आणि त्यांचं 6 डिसेंबर 1956 या दिवशी जेव्हा निर्वाण घडले, यातला मधला प्रसंग म्हणजे त्यांचं आयुष्य आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड जवळचे आंबवडे हे बाबांचे मूळ गाव. त्यांचे वडील रामजी सपकाळ सुभेदार मेजर या पदापर्यंत पोहोचले. ते एक शूरगृहस्थ होते. मातृघराण्यात सुद्धा अशीच एक त्यांची शैक्षणिक चांगली शौर्याची परंपरा होती. आंबेडकरांचा जन्म झाला तेव्हा रामजी बाबा हे मध्य प्रदेशातील महू या छावणीत काम करत होते. सैनिकांचे प्रबोधन करणारे लष्करी शाळेत ते मुख्याध्यापक होते. महात्मा फुले हे त्यांचे आदर्श होते. न्यायमूर्ती रानडे यांचे सहज चिंतन करणारे ते प्रज्ञावंत होते. रामजी बाबा हे कबीरपंथी होते. मद्य आणि मांस यापासून ते आजन्म दूर राहिले. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा सुपारीचं सुद्धा व्यसन नव्हतं. सायंकाळच्या वेळी आपल्या मुलांना जवळ घेऊन ते नित्य उपासना करणारे, कबीराचे दोहे ऐकवणारे ते परिवार होता. लष्करी बाण्याचे साधू पुरुषच त्यांना म्हणावं लागेल. त्यांच्या घराण्यात साधुत्वाच्या पिढ्याने पिढ्या वास करत होता. बाबासाहेबांच्या जन्मापूर्वी त्यांच्या कुळातील एक विरक्त महात्म्याचे रामजी बाबांना सांगितले होते, जगाचा उद्धार करणारा एक सुपुत्र लवकरच लाभणार आहे. आंबेडकर अंधश्रद्धा नव्हते, पण त्यांना साधुत्वाचे आकर्षण होते. साधुत्वाचे पावन संस्कार झालेल्या कुळात आपला जन्म झाला या आंबेडकरांचा अभिमान होता. डॉक्टरांना आपल्या आईवडिलांविषयी असाच विलक्षण अभिमान होता. जेव्हा जीवनातील नैराश्याचे क्षण येत ना, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आपल्या पत्नी रमाबाई यांना घेऊन एका विशिष्ट ठिकाणी जात, डोळे मिटून धीर गंभीरपणे जीवन चिंतन करीत आणि नवचैतन्य घेऊन परत येत. पण ते तीर्थस्थान होते तरी कोणते? ते रामजी बाबांचे दहन घडले ते स्थान होते. म्हणजे वडिलांचा आपल्या मुलावर किती प्रभाव असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे रामजी बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
म्हणजे वडील आपल्या मुलांसाठी आयुष्यभर चिंतन करत असतात. आणि अलीकडच्या काळात जर तुम्हाला सांगायचं झालं, यस we can, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ओबामांचं पुस्तक, त्याच्या आधीचं त्यांचं पुस्तक आहे माय फादर्स ड्रीम, माझ्या वडिलांचं स्वप्न. आणि हे पुस्तक वडिलांनी दिलेल्या संस्कारातून उभी राहत असतात. म्हणून मला तुम्हाला पुन्हा सांगायचंय, डॉक्टर आंबेडकरांची ते स्फूर्तीस्थान होतं. आपले वडील म्हणजे त्यांचं स्वप्न होतं. वडिलांनी केलेले संस्कार त्यांनी क्षणोक्षणी आठवले होते, म्हणून babasaheb ambedkar एवढं मोठं कार्य करू शकले. आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. त्याची स्फूर्ती आपल्या अनुयायांना देण्याचे काम चैतन्यभूमीत बाबा करीत होते. 28 ऑक्टोबर 1954 रोजी बाबासाहेबांनी केलेल्या भाषणातून अभिव्यक्ती झालेले त्यांचे मनोगत हे सुरेख आणि सोजवळ असे आत्मकथन होते. ते म्हणतात, माझ्या वडिलांचे घर हे जसे धर्मासन होते तसे विद्यासनही होते. माझे वडील मला म्हणत नेहमी, असं ते बाबासाहेब नेहमी सांगत कार्यक्रमात, आपण गरीब असलो म्हणून भिण्याचे कारण नाही भीमा, तू विद्वान आहेस. माझे 3 गुरु आहेत, भगवान बुद्ध, कबीर आणि महात्मा फुले. माझे 3 दैवते आहेत, विद्या, विनय आणि शील. आयुष्यात मी दगाबाजी केली नाही. विलायतेला मी अनेक वेळा गेलो, मला कसलेही व्यसन लागले नाही, कशाचेही आकर्षण वाटले नाही. तसे तत्वज्ञान 3 शब्दात गुंफता येईल. हे शब्द म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव. माझ्या तत्वज्ञानाची मुळे धर्मात आहेत भीमा, राज्यशास्त्रात नाहीत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, बंधुता आणि मानवता हे धर्माचे दुसरे नाव असेल. बाबासाहेबांना ग्रंथ वेड होते. हे वेड त्यांना वडील म्हणजे अगदी एक वारसाच मिळाला होता. आपल्या मुलांना व्यासंगात खंड पडू नये म्हणून त्यांनी वडिलांनी ग्रंथ खरेदी करणारे रामजी बाबा कधी कधी कर्जबाजारी होत, फक्त पुस्तकं घ्यायची म्हणून. पण पुत्राच्या पुढ्यात नवे ग्रंथ आणून ठेवत. ग्रंथ हेच बाबांचे अन्न होते, पक्वान्न होते. ग्रंथाविषयी आपल्या भावना व्यक्त करताना बाबासाहेब म्हणत, सगळ्या जगाने मला दूर लोटले तेव्हा माझ्या ग्रंथाने मला धीर दिला, प्रकाश दिला, दिशा दिली. माझे डोळे अश्रू म्हणजे पहा बरं का, माझे डोळे जर कधी आदू झाले आणि माझ्या मनात माझ्या वाचनात जर खंड पडला तर मी माझ्या जीवनातील स्वारस्यता संपवेल, असं ते म्हणाले होते. माझ्या दुर्दैवाने कधी घरावर जप्ती आली, दागदागिन्यांनी मौल्यवान वस्तू लिलावात निघाल्या तर मी सहज सहन करेन, पण माझ्या ग्रंथांना कोणी हात लावला तर जीवाच्या कराराने मी त्याचे कलम करेल, म्हणजे त्याचा विरोध करेल. कुठून आली होय ग्रंथप्रेम? कारण काय झालं माहिती आहे का, ज्याला आवड लागते ना त्याला सवड मिळते, आणि जिथं सवड असते ना मग तिथे आवडीचं नक्कीच रूपांतर आपल्या ध्यासामध्ये होतं. आणि त्याचा ध्यास इतका इतका प्रभावी पाहिजे की तो प्रत्येक श्वास तो ध्यासासाठीच त्या माणसाने घेतला पाहिजे, तर तो माणूस सक्सेस होईल. असे ग्रंथवेड बाबासाहेबांचे एक श्रेष्ठ ग्रंथकार म्हणत. पहा बरं का, ते विचारमग्न दशेत हाती लेखणी घेऊन बाबासाहेब लेखनाला प्रारंभ करीत तेव्हा त्यांच्या स्थलकालाचे भानच राहत नसे. असाच एक रम्य प्रसंग मला आठवतोय. बुद्ध अँड his धम्म हे त्यांचं ते पुस्तक लिहित होते आणि त्या पुस्तकात ते गडून गेले. जवळच त्यांचे सचिव म्हणजे पी आपण म्हणतो नानकचंद रट्टू उभे होते. बाबांना त्यांनी निरोप दिला, Babasaheb त्या स्थितीत रात्रभर लेखन करीत राहिले. सकाळी सेक्रेटरी परत 8 वाजता कामावर आले. त्यांनी बाबासाहेबांचे लक्ष वेधले. बाबासाहेबांनी मागे वळून पाहिले आणि विचारले, अरे अजून तू घरी गेला नाहीस? या महापुरुषाच्या विचार समाधी पाहून भारतीय सांस्कृतिक इतिहासाला अभिमानाने मान वाकावी लागेल आणि मान त्या महापुरुषांपुढे नक्कीच सन्मानाने उभी राहील, कारण तपश्चर्या होती तिथे. तुकोबांचं वचन मला या ठिकाणी पुन्हा आठवत आहे, अभ्यासे प्रगट व्हावे नाहीतर झाकोनी असावे. आणि अशाच प्रकारे पहा पुढे, बोधिसत्वा तुझा जय जयकार असो, बोधिसत्वा तुझा जय जयकार असो. विद्येविषयी अपार आणि अभिविचारी निष्ठा. का बरं बाबासाहेबांनी व्यक्तिमत्व गुण कोणते होते? आपल्या दलित बांधवांनी मुलांना त्यांनी विचार संपन्न व्हावे असे का सांगितले? हा का अट्टहास होता बाबासाहेबांचा? अट्टहास होऊन बाबासाहेबांनी एक आदर्श शिक्षण संस्था स्थापन केली. आजही ती संस्था चालू आहे. ठीक आहे, आता वादात आहे तो भाग वेगळा आहे, पण चालू आहे. औरंगाबादच्या म्हणजे तुम्ही नीट लक्षात ठेवा, मिलिंद परिसर आणि नागसेन बन, मुंबईचे सिद्धार्थ महाविद्यालय, पुण्यातलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय आणि निवासस्थानच्या प्रवेशाजवळ त्यांनी नामफलकावर कोणकोणते शब्द बाबासाहेबांचे असतील? MA Columbia, PhD Columbia, DSc London, LLD Columbia, DL Osmania, bar at law London. म्हणजे बॅरिस्टर त्यांनी लंडनमधून केलं. बाबासाहेबांना लंडनला असताना एक चांगला अनुभव आला. ते दुपारचे जेवण टाळायचे पहा, कारण त्यावर रात्रभर वाचन करीत, कारण ते म्हणत संध्याकाळी जर जास्त जेवलं तर झोप लागते, म्हणून ते दुपारीच बऱ्याच वेळा टाळून ते पुस्तकं खरेदी करत. म्हणजे ते पैसे वाचून ग्रंथालयात जाऊन टिपणे काढीत दिवसाकाठी सुमारे 18 तास त्यांचा अखंड अभ्यास चालत असे. भारतातून विद्यार्जनासाठी विलायतेला गेलेल्या एका लक्ष्मीपुत्राने बाबासाहेबांना म्हटले, आंबेडकर थोडी विश्रांती घ्या, वेळच्या वेळी 4 घास खात जा, कशासाठी ही धडपड? यावर आंबेडकर म्हणाले, मित्रा झोपायला वेळ नाही, पोटभर जेवायला माझ्याजवळ पैसे नाहीत. यावर त्या मित्राने विचारणा केली, आंबेडकर मग तुम्ही जगणार कसे, अंगात बळ येणार कुठून? यावर बाबासाहेब उत्तरले, कोल्हापूरचे शाहू छत्रपती माझे हजारो, म्हणजे पहा बरं का, पहा आपल्याला ज्या माणसाने आपल्यावर ऋण केलं, कृतज्ञ आणि कृतज्ञ यातला फार मोठा फरक येते. मला तुम्हाला तो मुद्दाम सांगायचा आहे. तो फरक असा आहे, कोल्हापूरचे शाहू छत्रपती आणि माझे हजारो दलित बांधव यांच्या स्मरणाने माझ्या अंगात बळाचा संचार होतो. मित्रा, यांच्या मला आठवणीने माझ्या बळाचा संचार होतो. म्हणजे निश्चित ध्येय असणारा माणूस कधीही कंटाळा करत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला व्यासंग. लोकसभा चालू असताना, राज्यसभा चालू असताना, कायदा मंत्री असताना एकदा तर त्यांना एखादा प्रश्न म्हणजे जाणवला तर ते आपल्या निरोप पाठवत आपल्या सेवकाकरवी, आपल्या सचिवाकडे की नानकचंद तू चौथ्या मजल्यावर जा, ग्रंथालयात 5व्या रॅकवर जा, 5व्या रॅकमधलं चौथं पुस्तक काढ, चौथ्या पुस्तकामध्ये 128 पानावर हा हा रकाना आहे, तो मला जसाचे तसा लिहून पाठव. एवढा मोठा अभ्यास करणारा व्यासंगी मंत्री होता, म्हणून भारताची राज्यघटना जगातली सर्वात मोठी राज्यघटना निर्माण होऊ शकली. याचा तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणून नुसतं चालणार नाही बाबांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाच्या बाबतीत जर तुम्हाला आता अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला आम्हाला आता एकत्र आलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन म्हणजे काय आहे याचंही आपल्याला आता चिंतन केलं पाहिजे. आणि हे चिंतन कोणासाठी महत्वाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला संदेश कोणता आहे यावरही आपल्याला आता अभ्यास केला पाहिजे. म्हणजे एवढं सगळं ज्ञान कशामुळे निर्माण झालं, कुठून आली एवढी ज्ञान संपदा, तर आपल्या प्रयत्नांतून, आपल्या कष्टातून, आपल्या ज्ञानातून, आपल्या चिंतनातून, दलितांसाठी असणाऱ्या अस्मितेतून, शाहू महाराजांच्या असणाऱ्या आता नेतृत्वातून, आणि मग या प्रकारे माणसं निर्माण झाली. ही माणसं कशी निर्माण होतात, हत्तीच्या ताकदीची माणसं निर्माण कशी होतात, याचं उत्तम उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आहे. मला आज या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, भारत या नावाच्या आपल्या मातृभूमीत वाट्याला येणारे पोरके पण त्यांना लंडनमध्ये जाणवलं नाही. म्हणजे आंबेडकरांना विद्यार्जन हा एक प्रदीर्घ प्रवास आहे. तो कसा घडला? माध्यमिक शिक्षण सातारा आणि मुंबई उपनगरात झाले. सेवानिवृत्त झालेल्या वडिलांना निर्वाणाचे नवे मार्ग शोधावे लागले. त्यांच्या पायी स्थलांतरण घडत राहिले. बाबासाहेबांच्या वाट्याला देशाटन येत राहिले. फिरलं पाहिजे, फिरत होते ते सदैव इकडून तिकडे त्यांचा प्रवास चालू होता. काही ठिकाणी त्यांना शूद्रतेचा अनुभव आला, काही ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी जावं लागलं. पण दलिताचा मुलगा म्हणून केस कापण्यास नकार देणारा नाभिक जेव्हा त्यांना भेटला, भाड्याची गाडी नाकारणारा जेव्हा त्यांना एक गाडीवान भेटला, आणि शेवटी त्यांनी विचार केला, मी माझ्या देशात परका आहे, पण परदेशात मात्र मी जास्त मिळून मिसळू शकतो, तिथे लोक मात्र छूताछूत असा प्रकार करत नाही. याही गोष्टी त्यांच्या तिथे लक्षात आल्या. मग मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं. 1908 मध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन हायस्कूलमधून बाबासाहेबांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. या यशाचे कौतुक करण्याच्या निमित्ताने भरलेल्या सभेत कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी स्वतः लिहिलेल्या बुद्ध चरित्र आंबेडकरांना भेट म्हणून दिले. ते पुस्तक त्यांच्या आयुष्यात आलं. मी वाचलंय बऱ्याच ठिकाणी. एखादं पुस्तक मिळालं तर माणसाचं आयुष्य बदलतंय. मी महात्मा गांधीजींना मानतो. गांधीजींनी एक वाक्य सांगितलं होतं, the unto the last. हे पुस्तक त्यांना एका प्रवासात मिळालं. छोटंच पुस्तक होतं, रस्किननी लिहिलेलं पुस्तक, आणि ते पुस्तक म्हणजे गांधीजींचं जीवन त्या पुस्तकाने बदललंय. बुद्धाचं चरित्र बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात मिळालं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र त्या पुस्तकामुळे तयार झालं, घडलं आणि त्यांचं आयुष्य त्यामुळे निर्माण झालं. उभं आयुष्य दलितांसाठी प्रेरणादायक ठरलं. कशामुळे घडलं हे? अखंड वाचनाने घडलं, चिंतनाने घडलं, मननाने घडलं. अंगावरच्या अक्षदा ओघळण्यापूर्वीच त्यांनी पुढच्या शिक्षणाचा आरंभ सुरू केला. 1912 मध्ये Babasaheb BA झाले. मनात न मानवणारे परदेश गमन स्वप्न त्यांना पडू लागले. शक्य नव्हतं, गरिबी होती, परदेशात जाणार कसं? अरे एक तर प्रसंग मला या ठिकाणी सांगायचा आहे. पुस्तकं कमी पडत होती एकदा त्यांना.
नवीन नुकतंच बाबासाहेब आंबेडकरांचे वडील निवृत्त होणार होते आणि थोडेफार पैसे मिळाले होते, तरी पुस्तकं कमी पडले. त्यांच्या एका मुलीचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या बहिणीचं नुकतंच लग्न झालं होतं, तिला काही दागिने त्या लग्नात घातले होते. शेवटी हा बाप रात्री अपरात्री मुलीच्या घरी गेला आणि तिला बाजूला घेऊन विचारलं, अगं तुला जे काय मी लग्नात दागिने घातले तसे ते तुझ्याकडे ठेवलेलेच असतील, दे, आपला भिवा फार वाचतोय, मला पुस्तकं घ्यायला पैसे नाही, उद्या जर तो शिकला तर तुमच्या सगळ्यांचे संस्कार सगळ्या दलित बांधवांसाठी सगळ्या राष्ट्रासाठी तो शिकेल. अरे असा बाप त्या मुलाला भेटला म्हणून बाबासाहेब आंबेडकर घडू शकले. आता आपण काय देतो आपल्या मुलांना? एक लक्षात ठेवा, महापुरुष असेच घडत नाहीत. ह्या गोष्टी, या अडचणी त्यांना त्यांच्या आयुष्यात आलेल्या आहेत आणि म्हणून शिक्षण, अधिक शिक्षण, उच्च शिक्षण, फक्त शिक्षण एवढा एकच ध्यास त्यांनी घेतला होता आणि हीच त्यांची तृष्णा होती. त्याही प्रतिकूल परिस्थितीत शिक्षणाचा हा राजयोग पुढे चालू राहिला. बडोद्याच्या महाराजांनी त्यांना निमंत्रित केलं. अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठात अर्थशास्त्र आणि MA PhD या विषयासाठी त्यांना निमंत्रित केलं. पाठोपाठ विलायतेत जाऊन लंडन विद्यापीठात त्यांनी अभ्यास सुरू केला आणि मग शिष्यवृत्तीचा काळ पुढे आल्यामुळे बडोदा संस्थांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिली. अमेरिकेतील वास्तव्यात अनुभवलेले आचार विचार संपन्न त्यांना मिळाले. जातीयतेचे ग्रहण सुटले नव्हते. राजाचे मन मोठे होते म्हणून राजांनी ते केले. सयाजीराव गायकवाड बडोद्याचे राजे आपल्या सर्वांना प्रेरणा देतात, ज्ञानवंतांना प्रेरणा दिली त्यांनी आणि स्वदेशात आपल्यावर मात्र हद्दपार झालो आहोत असे त्यांना मात्र तिथे जाणवले. म्हणजे परदेशातली माणसं जवळची वाटली, स्वदेशातली मात्र वाटली नाही. अशा तो काळ वेगळा होता, आत्ताच्या काळाशी तो रिलेट करू नका तुम्ही. पण एक लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकर कसे घडले याचं मी तुमच्या समोर चिंतन करतोय, म्हणून तो प्रसंग मला बारकाईने सांगितला पाहिजे. बडोदा सोडून बाबासाहेब मुंबईत आले. बडोद्याच्या राजांनी त्यांना नोकरी दिली, पण घर कोणी द्यायना. म्हणजे महाराज नोकरी देऊ शकले, परदेशात जाण्यासाठी स्कॉलरशिप देऊ शकले, पण एक लक्षात ठेवा, एवढा मोठा महाराज बडोद्यात बाबासाहेब आंबेडकरांना घर देऊ शकला नाही. म्हणजे किती जातीयता होती त्या काळामध्ये आणि तशा परिस्थितीत बाबासाहेब लढत होते. 1923 मध्ये लंडन विद्यापीठाने त्यांना DSc दिली, ही पदवी बहाल केली. बॅरिस्टरी म्हणजे अगदी लक्षात ठेवा सहज बाबासाहेब म्हणतात, परत आल्यावर मुंबईच्या विधी महाविद्यालयात 1928-29 आणि 1934-35 या काळात प्राध्यापकपदी राहिले. 1935 ते 1938 ही 3 वर्ष महाविद्यालयाचे त्यांनी प्राचार्य म्हणूनही काम पाहिले. मोठी माणसं आपलं ज्ञान देण्यासाठी शिक्षण संस्थेतच रमणार ना, दुसरी कुठं रमणार. आणि मग 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना मान मिळाला, पण कष्टातून मिळाला बाबांनो, सहज मिळालेलं नाही. अरे ज्या माणसाला या भारतामध्ये राहण्यासाठी कोणी खोली भाड्याने देत नव्हते, तो माणूस या अखंड हिंदुस्थानचा जेव्हा कायदा मंत्री होतो ना, तेव्हा ज्ञानाला सलाम झाल्याशिवाय राहत नाही. मला हे या ठिकाणी तुम्हाला पोटतिडकीने सांगायचं आहे, म्हणून सातत्य ठेवा.
चैरतवी चैरतवी, चालत राहा, नुसतं चालत राहा, थांबायचं नाही. ध्येय जर ठरवलं ना, अडचणी येतील, काटे मोडतील, काही पण होईल, लोक दगड मारतील. बाबांनो, ते दगड घ्या, त्या दगडाचा पाया भरा आणि त्याच्यावर तुमच्या कर्तृत्वाची इमारत उभी करा. त्याशिवाय तुम्हाला यश प्राप्त होणार नाही, याची मला पूर्ण खात्री आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नुसतं नाव इथून पुढे जर कोणी घेतलं तर त्याने आधी त्यांनी डिग्री सांगितली पाहिजे की किती डिग्र्या त्याच्याकडे आहेत. नसू द्या 10 डिग्र्या, पण 2 तर चांगल्या मिळवा. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची नुसती जयंती पुण्यतिथी आता इथून पुढे करायची नाही, तर त्यांच्या विचारांचा जागर आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. पहिल्या पत्नी रमाबाई 1937 मध्ये वारल्या. पहा, शेवटी काय, देह जाणारच, आपल्यालाही जायचंय. त्यानंतर 11 वर्षांनी 1948 मध्ये शारदा कबीर या सारस्वत महिलेशी त्यांचा दुसरा विवाह झाला. बाबा तसे विरक्त होते वृत्तीने, पण अगदी त्यांना ना म्हणजे अगदी प्रेमाची फार गरज होती पहा. म्हणजे स्नेहाकितांच्या आग्रहास्तव बाबासाहेबांनी हा विवाह केला. त्या बाई पुढे माई झाल्या आणि खऱ्या अर्थाने बाबांची त्या सावली झाल्या. दीनदलितांची सावली हा काही काळ टिकून त्यांनी धरली. माई कुठल्या जाती धर्माच्या म्हणून त्यांच्या नाही, तर बाबासाहेबांची सावली म्हणून त्या त्यांच्या आयुष्यात आल्या. त्या पेशाने डॉक्टर होत्या, त्या बाबांची काळजी घेत आणि नंतर त्याच बाबांच्या पत्नी झाल्या. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक कलात्मक जीवन जगणारे रसिक होते. ते ज्ञानी होते पण रसिक पण होते. म्हणजे त्यांचं भावना संपन्न जीवन जगले पाहते. त्यांना सुंदर म्हणजे अगदी फाउंटनचे पेन, चांगल्या प्रकारचे कपडे हे त्यांना खूप आवडायचे. शब्दकोश तर ते अगदी घ्यायचे, सेम जर सारखे जरी शब्दकोश असतील ना तरी ते घ्यायचे. तर एक जणांनी विचारलं, बाबा तुम्ही एकच डिक्शनरी एकाच नावाची एकाच याची का घेता? कारण त्यामध्ये समजा जर नवीन ॲडिशनमध्ये 2 शब्द वेगळे असतील तर ते माझ्या वाचनातून नको चुकायला. म्हणजे पहा बरं एवढा किती अभ्यास. म्हणजे एक गोष्ट नीट ऐका परत एकदा. एक बाबांचं जीवन म्हणजे किती चांगलं. दिल्लीतल्या आपल्या निवासस्थानी एका अंगाने ते राजप्रसादाचे जीवन जगायचे आणि दुसऱ्या अंगाने मात्र ते मठीचे, म्हणजे अगदी साधा मठ जसा असतो ना तसं जगायचे. तर बाबांची अभ्यासिका, स्वयंपाकघर आणि विश्रांतीची खोली अतिशय साधी होती, पण त्यांचा दिवाणखाना आणि उरलेले घर सदैव असे सजलेले असायचे. रंगीबेरंगी फुले, अधूनमधून अत्तराचे फवारे, प्रांगणात म्हणजे अगदी उच्च मोठमोठी कारंजी. कोणीतरी कुतूहलाने विचारले, बाबा एकाच वेळी असं कसं, साधे आणि उच्च राहणी दोन्ही कशासाठी हो? त्यावर बाबा म्हणाले, साधेपणा माझ्यासाठी, दिमाग तो माझ्या दलित बांधवांच्या आणि आत्मप्रत्ययासाठी स्फूर्ती देण्यासाठी. बाबांनो, आपल्यापैकी एक जण विद्येच्या बळावर अशा ऐश्वर्याचा धनी होऊ शकतो, हे दलितांच्या ध्यानी यावे म्हणून त्यांनी ते केले. म्हणजे कन्फ्युशियस या तत्वज्ञानाचे एक वचन आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना वारंवार ऐकवीत. ते म्हणत, तुमच्याजवळ 2 आणे असतील ना तर एक आण्याचे अन्न खरेदी करा आणि दुसऱ्या आण्याचे एक फूल घ्या. अन्न तुम्हाला जागवील, फूल तुम्हाला जागवयास शिकवील.
म्हणजे आंबेडकरांचे दर्शनी रूप आणि म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी फार छान होती. व्यक्तिमत्व असं विशाल भाल प्रदेश, पाणीदार डोळे, उंचापुरा ध्येय, सुदृढ बांधा, करारी वृत्ती, निग्रही स्वभाव, आग्रही प्रतिपादन अशा गुणवैशिष्ट्यांचं ते दैदिप्यमान आकृतीबंधच होते. पहा, कुणीही आदमीने अंतरावर उभं राहून बोलत असे. या अगदी पहाडा म्हणजे अगदी पहाडासारखं राजबिंड व्यक्तिमत्व, आणि पण त्यांचं हृदय मात्र फार द्रवशील होतं. पहा, एकदा म्हणजे अगदी शोककथा पडद्यावर पाहत असताना सुद्धा त्यांच्या डोळ्यातून पाणी यायचं. त्यांचा एक कुत्रा आजारी पडला आणि त्यात तो गेला. म्हणजे बाबा अक्षरशः धाय मुकळून रडले. घरातली एखादी जवळची व्यक्ती जर निवर्तली तर माणूस कसा धाय मुकळून रडतो तसे बाबा रडत होते. म्हणजे संवेदनशील मन होतं त्यांना. म्हणजे एकदा लोकमान्य टिळक त्यांना म्हटले होते, Babasaheb तुमच्या तोंडात फार शिव्या असतात आणि तुम्ही हे मांसाहार करता. ते म्हणले, काय करणार लोकमान्य बाळ गंगाधरजी, आम्हाला तेच वडिलोपार्जित मिळाले आणि ते आम्ही करतच राहणार ना, दुसरं आम्ही काय करू शकतो. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा त्यांचं जीवन इथे ते जगत राहिले. म्हणजे मला का सांगायचं तुम्हाला हे की त्यांनी कुठला तरी म्हणजे असा ओढून ताडूनपणा कुठला आणला नाही कुठल्या गोष्टीमध्ये, साधेपणाने जगले, सहज जे खरं आहे ते समाजापुढे मांडलं त्यांनी. 1926 मध्ये राजरत्न या त्यांच्या एकुलता एक लाडका मुलगा, म्हणजे त्यांचा एक मुलगा वारला, त्याचे शिव मांडीवर घेऊन नका कोणी माझ्या लेकराला मांडीवर उचलू, नका कोणी माझ्या लेकराला मांडीवर उचलू असं म्हणून बाबांनी हंबरडा फोडला. म्हणजे दत्तोबा पवार या स्नेहकथास लिहिलेल्या पत्रात बाबांनी आपले दुःख व्यक्त केले आणि सांगितले, राजरत्न गेला, माझ्या जीवनातील मिठच निघून गेले, माझे जिने बेचव झाले आहे, जगणे आणि मरणे यात आता फरक राहिलेला नाही. म्हणजे कायदा मंत्री, दलितांसाठी झटणारा नेता, एवढे सगळ्या गोष्टी बाजूला सारून ते एक बाप होते आणि बापाचं हृदय त्यावेळेस द्रवलं होतं. हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. बाबांनो, कितीही शिकले ना, ह्या भावना कधी मरून देऊ नका. जर तुमच्या भावना मेल्या ना, समजायचं मग तुमचं <laughs> अगदी ट्रॅक चुकलेला आहे. मग आज मलाही वाटतं एखादा मुलगा शिकतो, शहरात जातो आणि गावात गेल्यावर अगदी म्हणजे इस्त्रीचे कपडे कडक घालूनच फिरतो. अरे पण तू कुठून आलाय, तुझं मूळ काय आहे, तुझी माणसं कोण आहेत, जेव्हा तू काहीच नव्हता तेव्हा ती तुझ्याबरोबर होती, मग तू काहीतरी झाल्यावर का त्यांच्यापासून लांब जातो? म्हणजे एक लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे जीवनामध्ये आणि हे शिका ना महापुरुषांकडनं. असे उत्कृष्ट जीवन जगणारा हा पूर्ण श्रेष्ठ भगवान बुद्धांनी सांगितलेला दुःख निवारणाचा जो धर्ममार्ग होता त्याचा त्यांनी अभ्यास केला. आपल्या जीवनाचा अंतकाल जवळ येत आहे हे बाबांनी जाणले, ओळखले आणि पण आपल्यावर अवलंबून असणाऱ्या अभागी बांधवांसाठी त्यांनी एक धर्मछत्र, एक आश्रयस्थान म्हणून द्यायचे ठरवले. असे त्यांना तीव्रतेने वाटू लागले. स्वतंत्र भारतातील हा बहिष्कृत भारत मूकनायक बाबांकडे मोठ्या आशेने पाहत होता. आपल्या पश्चात गावकोसाबाहेर जनावरांची जिने जगणारा हा उपेक्षित समाज सर्वांकडूनच समतेच्या, ममतेच्या भावनेच्या अगदी सहजतेने वागवला जाईल हाच बाबासाहेबांचा एक ध्यास होता. त्यांनी धर्मांतरांची प्रतिज्ञा शेवटी सिद्धीस नेली. 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या पत्नीसह महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली.
15 ऑक्टोबर 1956 या दिवशी पहा बरं का, 5 लाख दलित बांधवांना याच धर्माची त्यांनी दीक्षा दिली. शेवटी धर्मांतर घडले. अनेक दिवस ज्याविषयी बोलले जात होते, लिहिले जात होते, घोषणा केल्या जात होत्या, ते काही एका दिवसात नाही घडलं, ते धर्मांतर घडले. आणि वरवरच्या वार्तेपेक्षा खऱ्या अर्थाने परिवर्तन अंतःकरणातून झालं पाहिजे, ते फार मोठ्या लोकांच्या लक्षात आले. बहुसंख्य लोकांनी एवढेच गृहीत धरले की एक घर सोडून दुसऱ्या घरात प्रवेश करावा, एक गाव सोडून बदलीच्या गावी जावे, असे धर्मांतर झाले. पण वस्तुतः ते तसे नव्हते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारे धर्मांतर, यावर मी माझं स्वतः 2 मिनिटं आता महत्त्वाचं चिंतन करणार आहे. ते म्हणजे असं की पहा बरं का तुम्ही, बाबासाहेब आंबेडकर एक मीमांसक होते. त्यांच्या ते ध्यानात आले. धर्म आणि संज्ञेऐवजी भगवान बुद्धांनी धम्म हा परिभाषिक शब्द वापरला आहे. त्यांनी धर्म आणि धम्म यात फरक केला आहे. धर्म आत्मा, परमात्मा, मोक्ष यांचाच विचार करतो. धम्मात मात्र अगत म्हणजे पहा बरं का, अगम्य आणि अनाकलनीय अशा गोष्टी आपण टाळतो. ज्या गोष्टी कळत न कळत म्हणजे अगदी समाजात म्हणजे काही कळूच शकत नाही, प्रत्यक्ष जीवनात अनुभवास येत नाहीत, त्यांचा विचार धम्म करीत नाही. माणूस हा धम्माचा केंद्रबिंदू आहे. नीतिमत्ता आणि सदाचरण ही बुद्धांच्या धर्मविचारांचा पाया आहे. न्याय, समता, बंधुता, क्षमाशीलता हे बुद्धांचे बेसिक तत्व आहे. डॉक्टर आंबेडकरांनी धर्मविचारांच्या संदर्भात असे काही आग्रहपूर्वक सांगत की धर्म हा आधुनिक विज्ञानाशी सुसंगत असावा, स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांच्या मान्यता देणारा असावा, दारिद्र्याची थोरवी सांगणारा, महती गाणारा नसावा. भगवान बुद्धांचा धर्म हा शील, प्रज्ञा आणि करुणा या जीवन तत्वावर आधारित आहे. जेथे प्रज्ञा आहे तेथे अंधश्रद्धेला अवसर नाही. जिथे माणूस प्रज्ञावंत आहे पण शीलवान नसेल तिथे काही उपयोग नाही. पर प्रज्ञा ही पापाची जननी ठरू शकते. अन्य समाज घटकाविषयी सहानुभूती आणि आत्मीयता नसेल तर जीवनाला काही अर्थ नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय. धर्मचक्र परिवर्तन करून पाहणाऱ्या भगवान बुद्धांचा धर्म हा मानवप्रणीत धर्म आहे, तो ईश्वर प्रणीत धर्म नाही. ईश्वर प्रणीत म्हणजे आता तुम्हाला मला बाकीचं सांगायचं नाही, फक्त मानवाने मानवासाठी सुखासाठी केलेला प्रतिज्ञा म्हणजे बुद्धाची आराधना आहे. बुद्धाची साधना आयुष्यभर त्यासाठीच झाली आणि म्हणून सर्वात जवळचे बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध वाटले. बुद्धांचा धर्म त्यांनी स्वीकारला, बोधी धर्म त्यांनी स्वीकारला, आपल्या बांधवांना त्यांनी त्याची दीक्षा दिली आणि मग परमेश्वराची म्हणजे अगदी त्यांनी साधना केली, परलौकिकाची त्यांनी अगदी अगदी विचार केला आणि इहलोक सोडून बाबा व्यक्ती समाज या कल्याणाचे स्वप्न पाहणारा, बुद्धांचा धर्म हा पतितांचा पावन करणारा, दलितांना धीर देणारा, खचलेल्यांना सावरणारा, मानवतेला समतेचा मंत्र देणारा विश्वधर्म आहे असं त्यांनी ठणकावून मग नागपूरमध्ये सांगितलं, दीक्षाभूमीवर सांगितलं. आणि मग त्यांचे मनन चिंतन ते सारं काही करत राहिले.
बाबासाहेबांनी हिंदू धर्माचे महाद्वार अनेक वेळा ठोठावले, मंदिर प्रवेशाचे वारंवार प्रयत्न केले. चवदार तळ्याचा सत्याग्रह तुम्हाला सर्वांना माहीत आहे, पण कर्मठांचा हट्ट शमला नाही. दुराग्रहांची मिठी थोडी सुद्धा ढिली झाली नाही. शेवटी जगात येताना हिंदू असणारे Babasaheb जग सोडून जाताना हिंदू राहिले नाहीत. त्यांची हिंदुनिष्ठा भंग पावली, पण राष्ट्रनिष्ठा अढळ होती, अभंग राहिली. भारतपुत्र Babasaheb भारतरत्न झाले. त्यांना धर्मांतर केले खरे, पण ते करताना त्यांनी भारतभूमीत उगम पावलेल्या विचारगंगेत त्यांनी आव्हान केले, स्वप्नातही मी माझ्या मायभूमीशी प्रतारणा करणार नाही, असे म्हणणारे Babasaheb या मातृदेवतेशी एकनिष्ठ राहिले. Babasaheb आंबेडकर आपल्या सर्वांना सोडून गेले, काय देऊन गेले सर्वांना? सर्वात महत्वाचे 5 गोष्टी सांगतो आणि थांबतो. अखंड चिंतन, मनन आणि अध्ययन. आपल्या बांधवांप्रती असणारी श्रद्धा, प्रेम आणि आपुलकी. कायदा मंत्री झाल्यावर सुद्धा जमिनीवर राहण्याची स्थिती, हवेत गेले नाही ते. Babasaheb आंबेडकर हे का महान, तर त्यांनी आयुष्यभर ते ज्ञान कमवून सुद्धा जमिनीवर राहिले. चौथी अतिशय सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आयुष्य सर्वांसाठी समर्पित केलं. आणि पाचवी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेकांना आणि अनेक समाजातील अनेक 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 गोष्टी म्हणजे त्यांनी ज्या दिल्या त्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट आणि एक नंबरची गोष्ट जर कुठली असेल तर अखंड पाय हिंदुस्थान आणि भारताची लिहिलेली राज्यघटना. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.